दिंडोरी वृत्तांत न्यूज आवाज सर्वसामान्यांचा नाशिक सातपूर मध्ये भीषण अपघात चिमुकलीचा ट्रक खाली चिरडून मृत्यू सातपूर औद्योगिक परिसरातील पाईपलाईन रोड वरील रिलायन्स पेट्रोल पंपासमोर आज सकाळी धक्कादायक अपघाताची घटना घडली स्विमिंग करून आजी सोबत काळेनगर येथील घराकडे जात असताना रिलायन्स पेट्रोल पंपासमोर ट्रकच्या चाकाखाली काणेनगर येथे राहणारी आठ वर्षाची नविका अभिषेक नेरकर हीची जागेच गता प्राण ही चिमुकली चिरडली गेल्याने जागीच गतप्राण झाली या घटनेदरम्यान कुटुंबियांना अपघाताची माहिती मिळाली असता तेही घटनास्थळी पोहोचले अपघाताचे हृदयद्रावक दृश्य बघून कुटुंबियांनी एकच हंबरडा फोडला दरम्यान सातपूर पोलिसांचे पथक घटनास्थळी पोहोचले बघणाऱ्यांनी प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी केल्या वाहनाच्या रांगा लागल्या पोलीस पथकासह सामाजिक कार्यकर्त्यांनी वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न केला मात्र स्पीड ब्रेकर नसल्याने तसेच खड्ड्यांमुळे होणाऱ्या अशा अपघातात असे आणखी किती बडी प्रशासन घेणार असा प्रश्न माजी नगरसेविका नैना गांगुर्डे यांनी उपस्थित केला तर तब्बल अर्धा ते पाऊण तास उलटूनही रुग्णवाहिका येत नसल्याने सामाजिक कार्यकर्ते किरण निगड यांनी रोष व्यक्त केलाय दिंडोरी वृत्तांत न्यूज विभागीय संपादक सुनील मालुसरे नाशिक अपघातामध्ये निधन झालंय घट्टा खरंच हृदय पेवटून टाकणारी आहे पण यामध्ये घटना अशी घडली आहे की सदर मुलगी स्विमिंगला जात असताना आपल्या आजीबरोबर एका हेवी वाहनाने ट्रक चालकाने त्यांना मागून धक्का दिला ते पडले आणि तो न थांबता सरळ त्याने ती गाडी त्या मुलीवरनं घातलेली अक्षरशः त्या मुलीचं न बघता येण्यासारखी दृश्य आहे घटना इथे सगळे परिसरातले नागरिक हादरलेले आहेत आम्ही वारंवार सांगत असतो महानगरपालिकेला तिची बुजवणी जी आहे ते त्यांनी केलं पाहिजे इथे स्पीड ब्रेकरची गरज आहे ते त्यांनी केलं पाहिजे पण इथे कुठेतरी प्रशासन आणि सगळ्या यंत्रणा फेल ठरलेल्या आहेत आणि त्याचा एक नाहक बळी आज गेलेला आहे त्याच्यामुळे मी ह्या सदर घटनेचा तर खरं तर खूप निषेध करते पोलीस प्रशासनाला आणि सगळ्यांना आव्हान करते तर जो कोणी त्याच्यामध्ये अपराधी आहे त्याला कडक शिक्षा व्हावी जेणेकरून भविष्यामध्ये अशा पुढे घटना घडल्या नाही पाहिजे आणि जे काही आमच्याकडनंही प्रयत्न होतील त्यासाठी नेहमीच आमची बांधिलकी असेल आम्ही नक्कीच प्रयत्न करू आणि त्या कुटुंबाच्या दुःखामध्ये आम्ही सगळे सहभागी आहोत अशी घटना घडू नये अशी एक मनात आता इच्छा आहे आणि खंत फार वाटतं असा बरा तुम्ही इथं आहात आणि नाही येते काय कारण अँबुलन्स असं आता एवढी मोठी दुर्घटना असून आम्ही इतकी प्रयत्न करतोय सगळ्या यंत्रणेला आमचे फोन करून झाले धक्केच्या अंतरावर या ठिकाणी एक चौकी स्थापन झाली तिच्यावर सुद्धा कर्मचारी नाही आमचा त्यांच्यावर रोष नाहीये पण नागरी वस्तीमध्ये जर अशा घटना घडत असतील आणि प्रशासनाचं जर आम्हाला सहकार्य लाभत नसेल वेळेवर आज घटनेला अर्धा ते पाऊन तास होत आलेला आहे आम्ही संपूर्ण यंत्रणेला सिव्हिल असेल खाजगी हॉस्पिटल असतील गुरुजी रुग्ण सगळ्यांना फोन करून झाले पण वेळेवर कोणाचं अँब्युलन्ससाठी सहकार्य देखील आम्हाला ना मिळत नाही तर याचं काय आम्ही हे करायचं हां कुणाकडे एखादं जर अशी जर घटना घडत असेल आम्ही कुणाच्या तोंडाकडे आणि अपेक्षा बघायची अपगतामध्ये जर एखादं जर गत प्राण म्हणजे होऊ नये अशा घटना पण काही तर असेल त्याच्यामध्ये प्राण पण वेळेअभावी सुविधा अभावी जर त्याचा जर अंत होत असेल तर याची कोण दखल घेणार आणि प्रशासनाला आमची याच्या अगोदर वारंवार आमची मागणी होती सदर डिमांड झालेला आहे तिथं त्या चौकडीवर इतकी सायंकाळी सकाळी गर्दी असते सणासुदीचे दिवस आहे सणासुदीच्या काळा काळामध्ये जर अशा एखाद्या कुटुंबावर जर असं दुर्दैवी अंत जर येत असेल आज जर त्या मालकाची जर परिस्थिती बघितली अक्षरशः लिटरली आठ वर्षाचं ते बालक आहे मुलगी नावाचं मुलगी येते कसं वाटतं आहे म्हणजे याचा प्रशासन दखल घेणार का नाही आणि ह्या ज्या आमची लोक मागणी आहे नागरिकांच्या याच्यावर कधी आमच्या सुविधा करणार आमची स्पीड ब्रेकरची मागणी आहे पोलीस चौकीची मागणी आहे पथदीपची मागणी आहे कधी आमच्या मागण्यांच गांभीर्याने प्रशासन दखल घेणार या ठिकाणी आम्ही अशा सरासरीच्या वेळेस जागतिक आणि घटना घडते म्हणजे खरंच दुर्दैव आहे खरंच दुर्दैव आहे म्हणजे ते काय साजरा करतील आज बालिका आहे आज जागतिक पालिका ये आमची कळकळीची प्रशासनाला विनंती असेल कृपया संबंधित इवन ह्याच प्रभागात ते पूर्ण नाशिक शहरामध्ये पावसाअभावी जे काही रस्त्यांची दुर्दशा झाली लवकरात लवकर त्याची सुधारणा करावी नागरिकांच्या तो पद्धतीप चालू करावे ठिकठिकाणी स्पीड ब्रेकर टाकण्यात यावे आमची कळकळीची मागणी का असाची घटना कुणावर येऊ नये